रामकृष्ण हरी पांडुरंग हरी. समरसतेच्या वारीत आपण सहभागी होताना वेगळ्या वेगळ्या महापुरुषांचं स्मरण आजच्या संदर्भात आणि संतांनी सांगितलेल्या समरसतेच्या संदर्भात करतोय. मागच्या शतकात असेच एक महापुरुष विदर्भात होऊन गेले, ज्यांनी आपल्या खाजगी विठ्ठल मंदिरात अस्पृश्य बांधवांना प्रवेश दिला. फक्त प्रवेशच दिला नाही तर मंदिरातील पूजा अर्चा आणि तिथला भोजन, सहभोजन मंदिरात करण्याची परवानगी दिली. परवानगी म्हणण्यापेक्षा ते स्वतः प्रयत्नानं, स्वतः पुढाकार घेऊन त्यांनी हे परिवर्तन घडवून आणलं. त्या महापुरुषाचं नाव आहे गणपती उर्फ हरी महाराज. त्यांचा कालखंड आपण पाहायचा म्हटला तर अठराशे सत्याऐंशी ते एकोणीसशे चव्वेचाळीस असा त्यांचा कालखंड आहे. अमरावती जिल्ह्यातील मंगरुळ पीर पीर या गावात त्यांचा जन्म झाला. परंपरेने घरात विठ्ठल भक्ती होती, त्यामुळं स्वतःचं एक खाजगी विठ्ठल मंदिरसुद्धा त्यांचं होतं. आणि लहानपणापासूनच विठ्ठल भक्तीची आवड असल्यामुळं भजन, कीर्तन यामध्ये त्यांना विशेष रस होता. जरी आध्यात्मिक क्षेत्रात, विठ्ठल भक्तीच्या क्षेत्रात, वारकरी क्षेत्रात हे गजानन गणपती महाराज असले तरी त्यांचा ओढा सामाजिक जीवनाकडे होता. आणि त्यातूनच त्यांनी जेव्हा ते कीर्तन करत, प्रबोधन करत, तेव्हा संतांनी सांगितलेला समतेचा विचार आपल्या भाषेत, म्हणजे साधारणपणे शंभर वर्षापूर्वी जी भाषा संवादाची असेल, समजुतीची असेल, अशा भाषेत ते तो संतांचा विचार सांगत. आणि फक्त विचार सांगून ते थांबले नाही, तर एकोणीसशे तेवीस साली त्यांनी काल्याचा प्रसाद केला. आता जिथे कीर्तन होतं तिथं काला होतो, पण याचा काल्याचा प्रसाद हा हरी महाराजांचा किंवा गणपती महाराजांचा जरा वेगळा होता. मंगरुळ पीर पीरच्या नदीच्या किनारी त्यांचं कीर्तन व्हायचं आणि आसपासच्या बारा तेरा गावातून लोक त्या कीर्तनाला यायचे. ते एकोणीसशे तेवीस साली महाराजांनी असं सांगितलं की प्रत्येकानं आपल्या घरून येताना भाजी भाकरी घेऊन यायचं आणि कीर्तन झाल्यावर ती सगळी भाजी भाकरी एकत्र केली गेली आणि तो प्रसाद सगळ्या सगळ्यांना वाटला गेला. म्हणजे काय की कोण त्या कीर्तनाला सहभागी झालेला कुठल्या जातीचा आहे, कुठल्या पंथाचा आहे, कुठल्या उपासना पंथाचा आहे याचा विचार न करता तो माणूस आहे म्हणून माणसानं माणसासारखं वागलं पाहिजे असं जे आपण म्हणतो ते तत्व त्यांनी शंभर वर्षापूर्वी, एकशे दोन वर्षापूर्वी एकोणीसशे तेवीस साली व्यवहारात आणलं आणि एक परंपरा रूढ केली की अशा सहभोजनातून आपण समाजाच्या मनात असणारा जो अस्पृश्यतेचा भाव आहे किंवा उप एकामेकाकडे बघण्याचा उच्चनीतीचा भाव आहे तो दूर करू शकतो, हे कृतीतून त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी त्यांनी तो समतेचा काला हा सुरू केला. एकोणीसशे एकोणतीस साली त्यांचं खाजगी विठ्ठल मंदिर त्यांनी सर्वांसाठी खुलं केलं. त्या विठ्ठल मंदिरातले जे मानपानाचे विषय होते, म्हणजे पूजा कुणी करायची, नैवेद्य कुणी दाखवायचा, हे सगळे मानपान त्यांनी त्या काळातल्या अस्पृश्य समजला जाणाऱ्या किंवा ज्यांच्याशी जातीय व्यवहार केला जाणाऱ्या अशा समूहातल्या लोकांकडे देऊन टाकले आणि ते स्वतः या अधिकारातून मुक्त झाले. सगळ्यांना मंदिर खुलं करताना फक्त जाऊन दर्शन घेतलं असं न ठेवता त्या मंदिरात सगळ्यांचा प्रवेश झालाच, पण मंदिरातले सगळे व्यवहार सुद्धा सगळ्या लोकांनी करावेत असा त्यांचा एक प्रयत्न होता आणि तो यशस्वी झाला. या महाराजांनी आपल्या व्यवहारातून, विचारातून, कृतीतून संतांची सामाजिक समता सांगितलीच, पण त्याचबरोबर शेती, गोरक्षा या विषयात सुद्धा त्यांचं योगदान अमोल आहे. महाराजांनी एकशे एकोणीसशे पस्तीस साली मौन स्वीकारला आणि एकोणीसशे चव्वेचाळीस साली त्यांचं निधन झालं. पण या हरी महाराजांनी एक जी क्रांती केली ती क्रांती आपण समजून घेतली पाहिजे. त्यांचे जे भक्त होते, त्यांचे जे चाहते होते, त्यांना त्यांनी सांगितलं की आपण ईश्वराची लेकरं आहोत आणि ईश्वराला जात नाही तर मग आपल्याला कसली जात, आणि म्हणून त्यांनी त्याच्या संस्थेचं, संघटनेचं नावसुद्धा आजात असं ठेवलं. आजही विदर्भात हरी महाराज किंवा गणपती महाराज यांना मानणाऱ्या अनेक भक्तांना भक्तांनी आपलं ओळख आजात, आम्हाला जात नाही अशीच सांगायला सुरुवात केली आणि आजही त्याचा अंगीकार करणारा समाज, खूप मोठा समाज विदर्भात आपल्याला पाहायला मिळतो. ईश्वराची लेकरं ही जातीहीन असली पाहिजे, त्यांना जात न म्हणता स्वतःची ईश्वराची रूपं आहेत हे समाजात पटावं याच्यासाठी गणपती रूप हरी महाराजांनी केलेले हे प्रयत्न आपण सगळ्यांनी समजून घेतले पाहिजेत आणि त्यांच्या मार्गानं जात अस्पृश्यता, जातीभेद, उच्चनीचता याच्यापासून आपण मुक्त झालं पाहिजे असं या निमित्तानं वाटतं. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.